जतमधील राजारामबापू पाटील कारखान्याचं नाव अज्ञातांनी बदललेलं आहे. राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असा नवीन फलक लावला गेलाय. कारखान्याच्या कमानीवरील नाव बदलल्यानं वाद पेटण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आणि काही दिवसांपूर्वीच कारखान्याचं धुरांड पेटू न देण्याचा पडळकरांनी इशारा दिलेला होता. काही दिवसांपूर्वी जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा यंदा धुराडा पेटू देणार नाही असा आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना इशारा दिलेला होता. आणि या संदर्भात आणखी तपशील घेऊन आमचे प्रतिनिधी स्वप्नील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, हा नेमका काय वाद होता आणि काय इशारा दिलाय पडळकरांनी आता?
हा नक्की श्रद्धा, जर आपण पाहिलं तर गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामध्ये गेल्या काही दिवसापासून वाद सुरू असल्याचं पाहावयास मिळते. कोणत्या ना कोणत्या शाब्दिक चकमकावरून दोघांमध्ये हा वाद सुरू आहे. आता गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसापूर्वी जतचा जो कारखाना आहे तो सध्या राजाराम बापू कारखान्याच्या ताब्यात आहे, त्याचं नाव बदलावं आणि तो जो कारखाना आहे तो सभासदांच्या नावे करावा, तो त्याशिवाय जतचा कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही, तो कारखाना सुरू होऊ देणार नाही असा इशारा दिला होता. परंतु काल मध्यरात्री अचानक काही अज्ञातांनी या जतच्या कारखान्याचं नाव बदललेलं आहे. या कारखान्याचं नाव राजाराम बापू सहकारी कारखाना असं नाव होतं, परंतु राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असा नवा फलक काही अज्ञातांनी या कारखान्यावर लावलेला आहे. त्यामुळे नवा वाद जो आहे गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जो नवा वाद आहे तो उफाळण्याची शक्यता आहे. जो जतमधील जो डफळे यांचा कारखाना होता तो काही वर्षांपूर्वी चालवण्यासाठी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याने घेतला होता, परंतु या ठिकाणी काही जे सभासद आहेत त्यांचा या कारखान्याला विरोध आहे. जयंत पाटलांचं जे नेतृत्व आहे या कारखान्याच्या या नेतृत्वाला विरोध आहे. त्यामुळे हा जो कारखाना आहे तो पुन्हा सभासदांच्या नावे द्यावा, त्याशिवाय या ठिकाणी ऊस जो आहे तो गाळप करू देणार नाही असा इशारा जे गोपीचंद पडळकर यांनी दिला होता. काही दिवसांमध्ये गळीत हंगाम सुरू होईल, परंतु या गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवरती आता रातोरात अज्ञातांनी या कारखान्याचं नावच बदलल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. श्रद्धा.
अगदी स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.